पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण पदावली पदावलीचे सरलीकरण म्हणजे त्याला सोपे रूप देणे हा भाग पाहिलेला आहे आणि तुम्हाला तो आता चांगल्या प्रकारे जमलाय. तर पदावलीमध्ये कोणतीही पदावलीचं गणित आपल्याला विचारलं जाऊ शकतं. दशांशाची पदावली येऊ शकते, अपूर्णांकाची पदावली येऊ शकते किंवा पूर्णांकयुक्तची येऊ शकते. कोणतेही गणित आपल्याला येतील. आणखी एक पदावलीचं आपण गणित पाहूया, त्यावर तुमच्या लक्षात येईल. बघा, साठ वजा पाच गुणवले चार अधिक दहा भागिले दोन अधिक सहा. आता हे जर तुम्ही गणित पाहिलं तर ह्या गणितामध्ये अनेक क्रियांचा समावेश तुम्हाला आलेला आढळतोय. इथे बघा की साठ वजा म्हणजे वजाबाकीची क्रिया आहे, गुणाकाराची क्रिया आहे, बेरजेची क्रिया आहे, भागाकाराची क्रिया आहे, बेरजेची क्रिया आहे. म्हणजे एकाच गणितामध्ये अनेक क्रियांचा समावेश आलेला आहे. म्हणजे हे गणित पदावलीचं आहे. आता पदावलीचं गणित आपण कसंही सोडवतो का रे? नाही. तर पदावली ही काय करावं लागते? विशिष्ट क्रमाने दिलेल्या नियमामध्ये तुम्हाला सोडवावी लागते. तर सुरुवातीला आपण काय सोडवतो? कंस. पण इथे कंस आहे का रे? नाही. नसू द्या. कंस नसेल तर गुणाकार भागाकार. मग इथं गुणाकार आहे आणि इथे भागाकार आहे. तर आता तुम्हाला येऊ लागल्यामुळं तुम्ही एकाच पायरीमध्ये दोन्ही क्रिया केलं तरी चालतं, आपला वेळ त्या ठिकाणी वाचतो, आहे का नाही? मग हे साठ वजा पाच गुणवले चार किती आले रे? वीस आले. अधिक दहा भागिले दोन, बेपंचे दहा. दोन्ही तुम्ही जर दहाला भागितलं तर भागाकार किती येतो रे? बेपंचे दहा, पाच येतो, आहे का नाही? अधिक सहा. आता पहा अजून यामध्ये कंस आहे का? नाही. कंस नसेल गुणाकार भागाकार. गुणाकार भागाकार आहे का रे? नाही. ते नसेल तर मग पुढचा नियम काय? बेरीज वजाबाकी. मग आता बघा इथे वजाबाकी आहे, इथं बेरीज आहे, इथं वजाबाकी आहे. मग अगोदर वजाबाकी करा. साठ मधून वीस गेले, खाली उरले चाळीस, आहे का नाही? मग चाळीस अधिक पाच अधिक सहा, चाळीस आणि पाच किती झाले रे? पंचेचाळीस झाले. पंचेचाळीस अधिक सहा, पंचेचाळीस अधिक सहा किती झाले? एक्कावन्न झाले, आहे का नाही? बघा किती सोपं आहे पदावलीचं गणित, आपल्याला करता आलं. चला हे लिहून घ्या बरं तुम्ही. आता पुढे आपल्याला लागलीच. पहा, गेल्या दोन तीन वर्षातील प्रश्नपत्रिकेचा तुम्ही जर विचार केला तर तुम्हाला बघा कंसांच्या पदावलीचे गणित जास्त प्रमाणामध्ये येत आहे. तर आता आपल्याला आज कंसाची पदावली शिकायची आणि याचं एक तरी गणित आता तुम्हाला तुमच्या परीक्षेला येणार आहे. त्यामुळे समजून घ्या की कंसाची पदावली म्हणजे काय, ती कशी सोडवायची, त्याला कोणते नियम आहेत. माझं पदावलीचं गणित एक बी चुकलं नाही पाहिजे, ही जिद्द आपल्या मनामध्ये पाहिजे. तर आपण बघूया आता की कंसाच्या पदावलीसाठी तुम्हाला कंसांच्या पदावलीची ओळख करून घ्यावं लागेल. नेमकं कंस म्हणजे काय हे समजून घ्यावं लागेल. तर बघा इथे आपण बघूया. तर बघा कंसाचे प्रकार, विविध कंसाचे प्रकार आपण अभ्यासूया. पहिल्यांदा नंबर एक, तर सुरुवातीला आहे रेघी कंस. रेघी कंस म्हणजे एक रेष असते बघा, याचं नाव आहे रेघी कंस. काय नाव आहे याचं? रेघी कंस. त्यानंतर दोन नंबरला आहे हा कंस. या कंसाची ओळख आहे का नाही तुम्हाला? तर आहे याची ओळख. तर हा आहे साधा कंस. याचं काय नाव आहे? साधा कंस. आधी कंसाची ओळख करून घ्या. त्यानंतर तीन नंबरला आहे, तीन नंबरला कोणता कंस आहे बघा, तर तीन नंबरला आहे चौकोटी कंस किंवा त्याला तुम्ही चौकोन कंस असे म्हणतात बघा. चौकटी कंस हा या ठिकाणी आहे, त्याला तुम्ही असं चौकटी कंस म्हणा. आधी कंसाची ओळख चांगल्या प्रकारे करून घ्या. हा आहे चौकटी कंस. त्यानंतर चार नंबरला, चौथ्या नंबरला हा आहे बघा महिरपी कंस. हा जरा मुलांना काढायला अवघड जातो, पण आपल्याला नवोदयची आपली परीक्षा आहे, परीक्षेमध्ये काढायची गरज नाही. आता ह्याचे जे गणित आहेत फक्त नवोदयलाच आहेत असं नाहीये. पाचवी scholarship ची परीक्षा द्यायची आहे तुम्हाला, त्या परीक्षेला देखील हे आहे. आठवी scholarship ची परीक्षा आहे त्याला देखील आहे. सैनिक स्कूलची तुम्ही परीक्षा देताय बरेच विद्यार्थी, त्यांना सुद्धा ते आहे. तर हे समजून घ्या. तर हा बघा चौकटी कंस कसा काढायचा आहे, पण मी कसं काढतोय. तर हा चौकटी कंस संबोधला जातो, म्हणजे हा महिरपी कंस त्याला म्हणतो आपण. चौकटी वरचा आहे महिरपी कंस, त्याचं नाव आहे महिरपी कंस. तर हे कंस तुम्हाला अभ्यासायचे आहेत आणि हे कंस समजले की मग तुम्हाला कंसाच्या पदावलीचे गणित सहजरित्या सुटतील. गेल्या वर्षी पण एक गणित आलं होतं, त्याच्या आदल्या वर्षी पण एक गणित आलं होतं. तर हे गणित तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यासा, हे कंस तुम्हाला कळाले की मग तुम्हाला ते मला वाटतं चांगल्या प्रकारे करता येईल. हा बघा बोर्डवरती मी एक गणित लिहिलेलं आहे. हे गणित कंसाच्या पदावलीचं गणित आहे बघा, नीट लक्षात घ्या. कशामुळे याला कंसाच्या पदावलीचं गणित म्हणता येईल? कारण यामध्ये काय आहे, विविध कंस आलेत बघा. सुरुवातीला बघा इथे चौकटी कंस दिसतोय आहे का नाही? चौकटी कंस बघा, त्यामध्ये बघा हा कोणता कंस आहे रे? महिरपी कंस. कोणता आहे? महिरपी आहे. त्यानंतर आतमध्ये कोणता आहे? साधा कंस आहे. आणि साध्या कंसात इथं बघा तुम्हाला दोन रे संख्यांवर रेषा ओढलेली आहे का नाही? आहे. म्हणजे हा कोणता आहे?
रेघी कंस आहे. कोणता आहे हा? रेघी कंस आहे हा बघा. आणि इथं चौकटी लक्षात घ्या. आता हे कंसांची पदावली आहे. मग आता हे कंसांच्या पदावलीचं गणित आपण सोडवायचं कसं? तर हे सोडवताना काय करायचं, अगोदर एकदम आतमधला कोणता कंस आहे बघा. एक एकदम आतमध्ये तुम्हाला कोणता कंस आढळतोय रे सगळ्यात आतमध्ये? बघा, आपण जर घरी असाल, रविवारचा दिवस आहे आणि आपण घरात आहे अगदी मध्ये, आणि आपला मित्र बाहेर तुम्हाला बोलवायला आला, अरे चल खेळायला जायची, मग तुम्ही काय करणार? आतमध्ये तुम्ही, मग तुम्ही आधी आतमधल्या घराचा दरवाजा उघडणार, पुन्हा बाहेरचा दरवाजा उघडणार, पुन्हा बाहेरचा उघडणार आणि पुन्हा गेट उघडणार, म्हणजे तुम्हाला बाहेर जाता येईल. म्हणजे कधी बी आतमधलं तुम्हाला आधी सोडवावं लागेल. तर आतमध्ये इथं बघा मला हे हा कंस दिसतोय. हे गणित गेल्या वर्षीच्या परीक्षेला आलंय, समजून घ्या. गेल्या वर्षीच्या विद्यार्थ्यांना हे गणित आलेलं आहे, म्हणजे तुम्हाला यावर्षी पण असं गणित येऊ शकतं. म्हणजे तुम्हाला आता हे कंसाची पदावली चांगल्या प्रकारे सोडवता आली पाहिजे. मग कशी सोडवता येईल बघा, आतमध्ये कोणता आहे? वजाबाकी आहे. मग आपण आता अगोदर ही आपल्याला वजाबाकी करायची आहे. म्हणजे सगळं जशाला तसं ठेवा. आठ वजा, हे आठ वजा हे महिरपी कंसामध्ये सोळा वजा, हे कंसामध्ये पाच वजा, चार वजा एक, चार मधून एक गेला, खाली किती उरले रे? कंस काय सांगतो? मला आधी सोडवा. कंस काय सांगतोय? मला आधी सोडवा. मग अनेक कंस आहेत, तर आतमधल्या कंसाला आधी सोडवा. सोडवायचं म्हणजे काय करावं लागतं? त्यांची वजाबाकी करावी लागते. चार मधून एक गेला, खाली किती उरले? तीन. हे महिरपी कंस बंद, हा चौकटी कंस बंद. हा माईक चालू आहे, आवाज येतोय ना सगळ्यांना? हा चला बघा पुढे. त्यानंतर पहा आठ वजा या चौकटी कंसामध्ये. आता बघा तुम्हाला आतमध्ये कोणता कंस दिसतोय रे? एकदम आतमध्ये बघा बरं, हा साधा कंस दिसतोय का नाही? चौकटी कंस आहे, त्याच्यात महिरपी कंस आहे, महिरपी कंस हा साधा कंस आहे. त्याला सोडवलं म्हणजे त्यातील क्रिया केली तर तो कंस निघून जाईल. असे मार्क आपले कदापि जाता कामा नाही. आपल्याला छान प्रकारे त्याला शिकावे लागेल. हे अगदी सोपं आहे. बघा आठ वजा हे महिरपी कंसामध्ये सोळा वजा. आता मला ही क्रिया करायची आहे. पाच मधून तीन गेले तर किती उरतील रे? दोन उरतील. अगदी बरोबर आहे का नाही? मग इथे आपल्याला दोन घ्यावं लागेल. हा महिरपी कंस बंद, हा चौकटी कंस बंद. त्यानंतर बघा आणखी आता आपल्याला काय करावं लागेल. बघा इथे परत कंसाची पदावली, आम्हाला कंस आढळत आहेत. तर आतमध्ये कोणता कंस आहे? आतमध्ये बघा बरं, हा महिरपी कंस आहे. हा डिझाईनचा कंस दिसतोय ना तुम्हाला, तर याला महिरपी कंस असे म्हणतात. इंग्लिशमध्ये त्याला कर्ली ब्रॅकेट म्हणायचं. काय म्हणायचं त्याला? Curly bracket. आपल्याला नावं सुद्धा पाठ असले पाहिजेत बरं का. ते कोणतं कसं चुकवतील तुम्हाला भरोसा नाही, चुकवत असतात ते. सगळी नावं सगळी माहिती आपल्याला माहित असणं गरजेची आहे. तर बघा यामध्ये कर्ली ब्रॅकेट आहे, महिरपी कंस आहे. आठ वजा चौकटी कंसामध्ये आठ वजा सोळा वजा दोन करा.
सोळा मधून दोन कमी करा, सोळा मधून दोन गेले, खाली किती उरले? चौदा उरले. हे पाय असं या ठिकाणी. मग हे आता हम्म थोडस बघा कुठे काय होईल, एक मिनिट हा, ह्याला थोडं आता इकडे बघा, स्टॉप करतात इकडे, हा नाही काही, इकडे पहा, हे गणित घेताना इथे अठरा आहेत, अठरा. हा इथे गणितामध्ये आपल्याला अठरा आहे, इथे आठ घेण्यात आले, अठरा होतं. आता लक्ष द्या नीट हा, हे पहा अठरा, तर सोळा वजा दोन किती आले? चौदा आले. मग आठ वजा परत या ठिकाणी चौकटी कंस आहे, तर चौकटी कंस परत सोडवा तुम्ही. अठरा वजा चौदा, अठरा मधून चौदा गेले, खाली किती उरले? हा चौकटी कंस सोडला तर किती येतील उत्तर? अठरा मधून चौदा गेल्यानंतर चार उरले आहे ना. मग आता आठ वजा चार, आठ मधून चार गेले तर आठ मधून चार गेल्यानंतर वजाबाकी किती येणार? चार येणार. आता त्या ठिकाणी बघा चार पर्याय आहे का? तर आहे, पर्याय क्रमांक सी. बघा हे गेल्या वर्षी गणित आलेलं होतं, तुम्हाला समजलं का? लक्षात येईल का? मी डबल बघा आता आपली ते गणित लिहिताना चूक झाली होती. काय चूक झाली होती बघा, पहा की आठ वजा इथे आपण आठच घेतलं होतं, परंतु तिथे किती आहेत? अठरा आहेत है ना. आठ वजा अठरा वजा महिरपी कंसामध्ये सोळा वजा पाच वजा चार वजा एक करा सुरू. आता पहा हे पण गणित परीक्षेला आलेलं आहे. हे गणित बघा दोन हजार तेवीसच्या पेपरमध्ये आलेले, म्हणजे आत्ताच आलेले दोन वर्षापूर्वी. असे गणित तुम्हाला एक गणित निश्चितपणे येऊ शकतं. त्यामुळे कंसांची पदावली तुम्ही खूप चांगल्या प्रकारे शिकून घ्यायची आहे. इथे बघा या गणिताचा जर तुम्ही विचार केला तर अनेक क्रिया आणि अनेक कंस एकत्रित आले, म्हणून याला आपण कंसाच्या पदावलीचं गणित असं म्हणणार आहे. तर सुरुवातीला आपल्याला आतमध्ये नेमका कोणता कंस आहे बघा बरं, रेघी कंस आहे. हा रेघी कंस सोडवायचा आहे. मग हे जशाला तसं घ्या, दहा गुणिले दहा अधिक चौकटी कंसात चारशे भागिले हा महिरपी कंस शंभर वजा, आता हा रेघी कंस आधी सोडवतोय आपण, बाकी जशाला तसं पन्नास वजा तीन गुणिले दहा किती आलं रे? तीस आले. हे महिरपी कंस बंद, हा चौकटी कंस बंद. हे दहा गुणिले दहा अधिक हे चौकटी कंसात चारशे भागिले हा महिरपी कंस शंभर वजा. आता परत बघा हे आतमध्ये लहान कंस आहे, इकडे बघा साधा कंस आहे, तर हा साधा कंस सोडवायचा आहे. सोडवायचा म्हणजे याची काय करायची? वजाबाकी करायची. पन्नास मधून तीस गेले, खाली किती उरले? वीस उरले. परत त्याला महिरपी कंस बंद, हा चौकटी कंस बंद. परत इथं काय होईल? दहा गुणिले दहा अधिक. आता याच्यामध्ये बघा परत आपल्याला अं, महिरपी कंस आहे.
आतमधला कंस तुम्ही सोडवायचा आहे. महिरपी आहे त्याला सोडवा. चारशे भागिले शंभर वजा वीस किती आले रे? ऐंशी आले. ऐंशी. शंभर वजा वीस किती आले? ऐंशी आले. परत बघा आता दहा गुणिले दहा अधिक, आता हा कंस आपल्याला सोडवायचा आहे. सोडवायचा म्हणजे कंसातील क्रिया करायची. आता ऐंशीने चारशेला भागा, आहे का नाही? तर हा भाग करा. आता कसं करणार तुम्ही? इकडे पहा, सरळ सरळ असं करा. चारशे छेद ऐंशी, शून्य शून्य कटलं, आठ एक आठ, आठ पंचे चाळीस. आता असा उभा भागकार करायचा आपण, साधे भाग करणे. आता आपण नवोदयचे आणि हुशार विद्यार्थी आहोत, त्यामुळे आपल्याला पटकन करायची सवय लागली पाहिजे. तर बघा इथे पाच उत्तर आलेलं आहे. ठीक आहे. परत आता बघा कंस आहे का नाही, तर आता गुणाकार भागाकार, हे पहा इथं गुणाकार आहे. पदावलीचे नियम लक्षात ठेवा. पदावली तुम्हाला कसंही कुठेही सोडवता येत नाही. युवराज कुठे लक्ष तुझं? इकडे इकडे बोर्डकडे. तर कसंही सोडवता येतं का आपल्याला? नाही, त्याला नियम वापरावे लागतात. मग हे बघा दहा गुणिले दहा, दहा गुणिले दहा किती आलं रे? शंभर. शंभर अधिक पाच किती आलं रे? एकशे पाच. किती आलं उत्तर मग? एकशे पाच, वन हंड्रेड फाईव्ह. समजलं? हम्म.